Shri Swami Samarth मित्रांनो, आज आजच्या भागात आपण पाहणार आहोत माळ कशी जपावी. बऱ्याचशा लोकांना प्रश्न असतो की माळ कशी जपावी. बहुतांश लोकांकडे चुकीची माहिती असते, त्याच्यामुळे माळेचे योग्य त्या प्रमाण योग्य त्या प्रकारे किंवा योग्य त्या प्रमाणात जाप हा व्यवस्थित होत नाही. पुन्हा एकदा स्वामींच्याच कृपाआशीर्वादाने जी माहिती माझ्याकडे आहे ती आपल्यासोबत मी शेअर करत आहे. तर माळेचा नेहमी आपण तुळशी माळ असो, रुद्राक्ष असो किंवा स्फटिक असो, ही नेहमी माळ माळेचा मणी हा अनामिकावरती यावा आणि अंगुठ अंगठा ज्याला अंगुष्ठा म्हणतो आणि मध्यमा, ह्या मध्यमानी हा मणी नेहमी खाली असा खेचावा. जसं की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बऱ्याचशा लोकांना घाई असते आणि ते ह्या बोटावर, ज्याला आपण तर्जनी म्हणतो, त्या तर्जनीवर धरून असं भरभर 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 काही लोकांना नामस्मरण करायची सवय असते. तर नामस्मरण करताना नेहमी अनामिका, अंगुष्ठा आणि मध्यमा ह्या तीनच बोटांचा उपयोग करून श्री स्वामी समर्थ मंत्र पूर्ण होईपर्यंत त्याच मणीवर आपलं बोट पाहिजे. एक श्री स्वामी समर्थ हा जप झाल्यानंतरच तो पुढचा मणी घ्यावा, भरभर कधीही करू नये. आणि स्वामी समर्थ मंत्राचा जप